व्यापाऱ्यास रस्त्यात अडवून त्याचे जवळील 17 लाख रुपये जबरीनं चोरी करणारे दोन मुख्य सूत्रधार फरार, आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची उल्लेखनीय कामगिरी. 17/4/2024 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास फिर्यादी दिलीप छाजेड हे पवन लोढा यांचे दुकानातील रोख रुपये 17 लाख असे मालकाचे घरी ॲक्टिवा मोपेडवरून घेऊन घरी जात असताना अनोळखी तीन इसमांनी RTO office जवळील वजन काट्याजवळ त्यांना अडवून मारहाण करून त्यांचे जवळील 17 लाख रुपये रोख रक्कम जबरीनं चोरून नेले होते. त्याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा गंभीर होता म्हणून त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस पथके तयार करून तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या भागातील CCTV फुटेजची पाहणी केली. त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाचा सखोल अभ्यास करून 5 आरोपी निष्पन्न करून 19/4/2024 रोजी 3 आरोपितांचे ताब्यातून 14,32,130 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला होता. सदर आरोपितांचे फरार साथीदार सागर पगारे, वैभव उर्फ मऊ गांगुर्डे दोन्ही यांचा शोध घेत असताना दिनांक 20/4/2024 रोजी पोलीस अंमलदार अमोल कोष्टी व जगेश्वर बोरसे यांना संशयित आरोपी पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कार क्रमांक MH 15 EB 4129 मध्ये बसून जेल रोड परिसरात फिरत असल्याची बातमी मिळाली. त्यावरून सदर ठिकाणी पोलीस पथक त्या ठिकाणी गेले असता त्याला ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे गावे विचारली असता त्यांनी त्याचं नाव सागर सुधाकर पगारे, राहणार flat number 13, Sai Sneh apartment, Samarthnagar, Panchavati, Nashik. Vaibhav उर्फ मऊ संजय गांगुर्डे, राहणार बजरंग अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 2, अश्वमेध कर्णनगर, पंचवटी, नाशिक असे सांगून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांचे ताब्यातून 4,45,000 रुपये किमतीच्या मारुती स्विफ्ट कार क्रमांक MH 15 EB 4129 व 4,500 रुपये रोख रुपये असे एकूण 4,49,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर इसमांना पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे ताब्यात देण्यात आलेला आहे.